सो आयुर्वेद म्हणजे काय म्हणतं की आयुर्वेदानुसार अस्थिधातू हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचा जो मल आहे तो म्हणजे केश आणि नख हे आहे. त्यामुळे तुमचा जर अस्थिधातू चांगला असेल तर तुमचे केसही चांगले असतील. सो आहारामधनं तर ते जायला पाहिजेच. परत रेमेडी असं जसं तू म्हणालीस तसं आयुर्वेदामध्ये रसायन चिकित्सा पण सांगितलेली आहे. तर रसायन काय करतं की तुम्ही नेहमी तरुण दिसण्यासाठी रसायन चिकित्सा केली जाते, तर त्याबरोबर इथे रक्त आणि कफाची दृष्टी सुद्धा झालेली असते. तर ह्यांचं शोधन करण्यासाठी आपण हा लेपचिकित्सा करायची असते की तो लेप लावून ठेवला की तिथलं जे वाढलेले दोष आहेत ते कमी व्हायला आपल्याला मदत होत असते आणि त्यामुळे वरचेवर होणारा हेअरफॉल सुद्धा कमी व्हायला लागतो. कारण काय आयुर्वेदानुसार फक्त बाहेरून चिकित्सा करणं हे महत्त्वाचं नसून तर पोटातूनही चिकित्सा घेणं महत्त्वाचं आहे. सो हे आयुर्वेदानुसार आपण ती ट्रीटमेंट म्हणजे माझ्या OPDला येणाऱ्या पेशंटना नाडी परीक्षा करून त्यांच्या शरीरात नक्की कुठला दोष वाढलाय हे पहिले बघणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे मग ती ट्रीटमेंट देणं गरजेची असते.
तेल लावावं की लावू नये आणि यामध्ये जे तेल लावणारे आहेत त्यांच्यासाठी आपली रेमेडी नंबर 2 असणार आहे.
हो. नक्की नक्की. आणि औषधयुक्त तेल लावणं गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतोय ना की ते सिद्ध पाहिजे, हे महत्वाचं आहे. नुसतंच तेल लावणं म्हणजे आपण नुसतं कोकोनट ऑइल लावतोय तर त्यापेक्षा पण त्याच्यामध्ये औषधी असणं पण महत्वाचं आहे. तर ती ट्रीटमेंट म्हणून आपण त्याच्याकडे बघतो.
नमस्कार मंडळी, मी Smita Shewale. चहाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आता पावसाळा आला म्हणजे ऋतू बदलला की केस गळतातच हे आता आपल्याला माहिती झालंय आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये केस खूप जास्त गळतात. तर ह्याची कारणं काय आहेत आणि फक्त कारणं जाणून घेणार नाही होत आपण, तर आयुर्वेदानुसार यावर काय उपाय आहे याचे 4 उपाय या पॉडकास्टमध्ये डॉक्टर आपल्याला सांगणार आहेत. म्हणजे मी सोलो व्हिडिओजमध्ये तुमच्यासाठी वेगवेगळ्या रेमेडीज घेऊन येते, जसं 4 प्रकारच्या रेमेडीज आपल्याला छान समजावून सांगता सांगता त्या आपल्याला या रेमेडीसुद्धा सांगणार आहेत आणि हे घटक का वापरायचे, कशासाठी वापरायचे याचं महत्त्वही त्या सांगणार आहेत. त्यातली एक रेमेडी मात्र जी आहे ती तुम्हाला मी करून दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा पॉडकास्ट आता शेवटपर्यंत ऐकत राहा. नमस्कार Dr Rucha, पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये आपण इतका महत्त्वाचा विषय घेतला आणि तू बघतेस कमेंट्समध्ये किती छान प्रतिसाद मिळतोय, म्हणजे लोकांना हा विषय खूप हवा होता.
खरंय.
आणि आजचा विषयही तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण ऋतू बदलला किंवा पावसाळा आला की केस गळतातच गळतात. म्हणजे खूप जणांना या समस्या जाणवतात. याची विविध कारणं आहेत. ती कारणं काय आहेत हे तर जाणून घेऊच आपण, पण तू 4 उपाय सांगणार आहे, म्हणजे 4 रेमेडी सांगणार आहे. मी एरवी माझ्या चॅनलवर सांगत असते, पण आयुर्वेदानुसार कुठले घटक आपण वापरायला हवेत हे तू खूप छान आम्हाला विस्तृतपणे सांगशील.
नक्की.
सगळ्यात आधी आपण इथून सुरुवात करूया. ऋतू बदलला हवामानामध्ये बदल झाले म्हणजे आता आर्द्रता वाढली की केस गळतात, याचं मुख्य कारण काय? म्हणजे तू काय कशा पद्धतीने आम्हाला एक्सप्लेन करशील?
नक्कीच. आयुर्वेदानुसार आत्ता वर्षा ऋतू चालू होतो. सो त्याच्यामुळे वर्षा ऋतूत नक्की काय होतं तर आपल्या शरीरात वात वाढतो आणि वात वाढला की केस ड्राय पडायला लागतात किंवा हवामानातली जी आर्द्रता आहे त्याने सुद्धा केस ड्राय पडायला लागतात आणि त्यामुळे हेअर म्हणजे ब्रेकेज व्हायला लागतं की ते इतके ड्राय आणि त्याचा स्निग्धताच निघून जाते, त्याचं लस्टर निघून जातं आणि त्यामुळे हेअरफॉल व्हायला लागतो.
हां. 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 हं. हं.
आणि पावसाळ्यामध्ये घामसुद्धा त्या प्रमाणात कमी यायला लागतो, कारण का पाणी भरपूर असतं बाहेरही हवामानामध्ये.
हं.
सो त्यामुळे आपल्या शरीरात घामाचं प्रमाणही हळूहळू कमी व्हायला लागतं आणि त्यामुळे काय होतं की वात वाढला की खरता, रुक्षता हे सगळं व्हायला लागतं.
हं. बरोबर. हां. हं.
आणि आयुर्वेदानुसार जे हेअरफॉल आपण म्हणतो त्याला खालित्य असं म्हणतो.
हं.
सो ह्याच्यामध्ये मेनली वाताचा प्रकोप हा शरीरात सगळ्यात जास्त होतो आणि त्यामुळे हे हवामानातले जे बदल असतात किंवा आता केस ओले राहायला लागतात, त्याने सुद्धा फंगस धरायला लागतो केसांमध्ये आणि ह्यामुळे हेअरफॉलचं प्रमाण हळूहळू वाढायला लागतं.
हं. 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 हं, हं. हं.
म्हणजे पेशंट असंही सांगतात की उन्हाळ्यात किंवा त्यांना तेव्हा काही जाणवत नसतं, आधीचा सीझन कारण काय समर्स असतात तेव्हा त्यांना हेअरफॉलचं प्रमाण एवढं जाणवत नाही, पण जसा पावसाळा चालू होतो ते येऊन कंप्लेंट करायला लागतात की आता हेअरफॉल खूप व्हायला लागलाय, म्हणजे व्हॉल्यूम कमी वाटायला लागलाय, हे सगळे कंप्लेंट्स ते घेऊन मग यायला लागतात.
हं. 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 हं.
आणि ह्याच्यासाठी आयुर्वेद काय म्हणतं की तुमचा वात वाढणं हेच त्याचं महत्त्वाचं कारण आहे आणि हवामान बदल, त्यामुळेच हेअरफॉल हा व्हायला लागतो तेव्हा.
बरं. आयुर्वेदानुसार आणि नैसर्गिक असे उपाय काय असू शकतात केस गळतीवर, आणि तू यामध्ये आपल्याला एखादी रेमेडी पण सांगणार आहेस.
हो. ओके. सो आयुर्वेद म्हणजे काय म्हणतं की आयुर्वेदानुसार अस्थिधातू हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचा जो मल आहे तो म्हणजे केश आणि नख हे आहे.
हं. हं.
त्यामुळे तुमचा जर अस्थिधातू चांगला असेल तर तुमचे केसही चांगले असतील.
हं.
सो आहारामधनं तर ते जायला पाहिजेच. परत रेमेडी असं जसं तू म्हणालीस तसं आयुर्वेदामध्ये रसायन चिकित्सा पण सांगितलेली आहे.
बरं.
तर रसायन काय करतं की तुम्ही नेहमी तरुण दिसण्यासाठी रसायन चिकित्सा केली जाते की त्याच्यामध्ये तुमचे केस, तुमची त्वचा ही नेहमी छान राहण्यासाठी आपण ती ट्रीटमेंट करत असतो.
बरं.
त्यातलं म्हणजे आवळा, बेहडा, हरडा हे महत्त्वाचे कंटेंट आहेत की ज्याला आपण त्रिफळा असं म्हणतो. सो तो त्याचं चूर्ण घ्यायचं आहे. त्याचबरोबर लोह भस्मसुद्धा असतं, ते पण घ्यायचं आहे 1 ते 2 ग्रॅम. आणि त्याचबरोबर हे मिश्रण म्हणजे भृंगराजाची जी पानं असतात त्याचंसुद्धा चूर्ण मिळतं.
हं.
तर हे समप्रमाणात सगळं घ्यायचंय, फक्त लोहभस्म हे थोडं कमी 1 ते 2 ग्रॅम, बाकीचं 5-5 ग्रॅम घेतलंय तर त्याचं फक्त प्रमाण हे खूप कमी घ्यायचं आहे.
हं.
जर लोहभस्म मिळत नसेल, अवेलेबल नसेल, तर त्याच्याऐवजी आपण लिंबाचा रससुद्धा त्याच्यात वापरू शकतो. सो ह्याचं सगळी पेस्ट बनवायची आहे. मेहंदी कशी आपण भिजवतो तसं हे पाण्यात कालवायचं आहे, लोखंडाच्या भांड्यामध्ये कालवायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्या केसांच्या स्काल्पला लावायचं आहे मेहंदी आणि ते लावून ठेवायचं.
हं. ओके.
हे आठवड्यातनं एकदा तरी करायचं आहे.
मेहंदी मीन्स म्हणजे हा मास्क म्हणतेस तू तो?
मास्क आहे. मेहंदी जशी भिजवतो तशी त्याची भिजवायचं आहे, म्हणजे त्याची थिकनेस आहे रात्रभर नाही ठेवायचा, एक तासभर किंवा 15 ते 20 मिनिटं ठेवला तरीही इनफ आहे.
तसं ते भिजवायचं. रात्रभर? आपली लोखंडाची कढई असते त्यात?
कढईमध्ये त्याच्यामध्ये तर पहिले भिजत घालायचा अर्धा तास, त्याच्यानंतर तो भिजला व्यवस्थित की मग तो केसांना लावून ठेवायचा.
ओके.
आणि हे कसं असतं की आयुर्वेदातली ही चूर्ण आहेत, त्यामुळे त्यांना ती काय करतात, ती रोमकूपं जी आहेत तिथे जी दोष बिघडलेले आहेत, जसं आयुर्वेद काय म्हणतं की जेव्हा तुमच्या रोमकूपांच्या ठिकाणी पित्त जे बिघडलं, प्रकुपित पित्त आणि त्याच्याबरोबर वातसुद्धा बिघडतं.
हां. हं. हं.
सो त्याबरोबर इथे रक्त आणि कफाची दृष्टीसुद्धा झालेली असते.
हं.
तर ह्यांचं शोधन करण्यासाठी आपण हा लेपचिकित्सा करायची असते, की तो लेप लावून ठेवला की तिथलं जे वाढलेले दोष आहेत ते कमी व्हायला आपल्याला मदत होत असते आणि त्यामुळे वरचेवर होणारा हेअरफॉलसुद्धा कमी व्हायला लागतो. नॉर्मली आपल्या म्हणजे जी हेअर सायकल आपण जी बघतो त्याप्रमाणे नॉर्मली 50 ते 100 केस गळणं हे नॉर्मल आहे.
हं.
त्याच्या वर जर जात असेल, जसं आपण कंगवा फिरवताना जर पुंचकाच्या पुंचका निघतोय किंवा खूपच केस म्हणजे हातात अगदी हात फिरवला तरी एवढे केस गळतायत, तेव्हा मात्र तो हेअरफॉल हा खूप जास्त आहे.
हं, हं. हं.
मग तो कशामुळे आहे त्याचं कारण शोधणं पण गरजेचं आहे.
हं.
कारण काय नुसते थोडेफार केस गळतात त्याच्यासाठी काय लगेच आपण ट्रीटमेंट करण्याची गरज नसते.
बरोबर.
पण जेव्हा एवढा जास्त प्रमाणात हेअरफॉल आहे तेव्हा मात्र योग्य त्या मार्गदर्शनाखालीच ती ट्रीटमेंट घेणं पण गरजेचं आहे. कारण काय आयुर्वेदानुसार फक्त बाहेरून चिकित्सा करणं हे महत्त्वाचं नसून तर पोटातूनही चिकित्सा घेणं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
सो हे आयुर्वेदानुसार आपण ती ट्रीटमेंट म्हणजे माझ्या OPDला येणाऱ्या पेशंटना नाडी परीक्षा करून त्यांच्या शरीरात नक्की कुठला दोष वाढला आहे हे पहिले बघणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे मग ती ट्रीटमेंट देणं गरजेची असते.
बरोबर. हं.
जसं आपण शिरोधारा पण क्लिनिकमध्ये करतो, कारण का ती पण खूप महत्त्वाची आहे.
हं.
तिथे ब्लड सर्क्युलेशन नीट होण्यासाठी शिरोधारा ही खूप महत्त्वाची काम करते. सो त्याप्रमाणे कुठला दोष वाढला आहे त्यामुळे कुठली शिरोधारा म्हणजे ताकाची करायची आहे, काढ्याची करायची आहे का तेलाची करायची आहे, हे त्या व्यक्तीप्रमाणेच ठरवलं जाणार आहे.
हं.
सो ही ट्रीटमेंटही क्लिनिकला आपण करत असतो. सो पेशंटमध्ये म्हणजे माझी एक पेशंट होती, तिला खूप हेअरफॉल होत होता आणि ती बाहेर राहणारी होती, त्यामुळे तिला मी सांगितल्यावर ट्रीटमेंटनंतर तिला एका महिन्यातच तिचा 90% हेअरफॉल हा थांबलेला होता.
ओह!
आणि तिने मला अगदी लिहून पाठवलेलं होतं की माझा मी सगळे ट्राय करून झालेलं होतं तरी केस गळणं काय थांबत नव्हतं. पण तेव्हा तिच्या सगळ्या टेस्ट मी बघितलेल्या होत्या की B12 कमी आहे का, आयर्न कमी आहे का, फेरेटिन लेवल्स कमी आहेत का, नक्की शरीरात काय कमी झालंय, त्याप्रमाणे चांगला धातू म्हणजे रसधातूपासून सगळे धातू नीट तयार झाले पाहिजे, तर अस्थिधातू तयार नीट होईल.
हं, हं. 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 हं.
डायरेक्ट अस्थिधातू आपल्या शरीरात तसाही तयार होणार नाही, तो रसापासूनच पुढे तयार होत जाणार आहे.
हं. बरोबर.
सो त्यासाठी ते तिला तो इतका सुंदर रिझल्ट मिळाला, त्यामुळे ती खूप खुश होती की म्हणजे आयुर्वेदामुळे सुद्धा इतके सुंदर गुण आज मिळत आहेत.
हं. बरं. आयुर्वेदात सांगितलेलं आहे की शिरोधारा तू म्हणालीस त्यावरून की तेल तुमच्या केसांना लावणं महत्वाचं आहे.
हो, हो. हो.
काही जण तेल लावत नाहीत, पण तरी सुद्धा त्यांचे केस खूप छान असतात. तर तेल लावावं की लावू नये आणि यामध्ये जे तेल लावणारे आहेत त्यांच्यासाठी आपली रेमेडी नंबर 2 असणार आहे.
हो, हो. हो. नक्की, नक्की.
<chuckles>
सो तेल हा असा विषय आहे ना की आयुर्वेदात हा दिनचर्येमध्ये सुद्धा सांगितलेला आहे. जसं आपण अभ्यंग बघितलं मागच्या एपिसोडमध्ये की अभ्यंग हे दिनचर्येमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, त्यामुळे ते लावणं गरजेचंच आहे.
हं. हं. हं.
कारण का तेल आपण जेव्हा आपल्या स्किनवर लावतो तरी आपण बघतो की ते ॲब्झॉर्ब होतं आणि ते रक्त म्हणजे रक्तप्रवाहात जातं.
हो.
सो जसं अन्न ग्रहण केल्यावर कसं आत जातं, तसंच तेल लावल्यावरही ते आपल्या शरीरात जाणार आहे.
हं. हं.
सो ते ॲब्झॉर्ब होतंय. सो तेव्हा ते औषधीयुक्त असणं पण गरजेचं आहे.
हं.
आपण नुसतंच तेल लावतोय तर ते फक्त तेल राहील, पण ते औषधी सिद्ध असेल तर मग मात्र ते आपल्याला हेअर ग्रोथसाठी किंवा तिथे दोष वाढलेले असतील तर ते कमी करण्यासाठी सुद्धा तेल मदत करत असतं.
हं.
तसंच लहानपणी चंपी केली जायची तर ते तेल लावणं का गरजेचं आहे, तर तिथे ब्लड फ्लो पण वाढला पाहिजे.
हं. हं.
ह्यासाठी ती चंपी करणं गरजेची असते की Not necessary फक्त हेअर ग्रोथसाठी असंच नाही, तर ब्लड फ्लो वाढला की हेअर ग्रोथ ऑटोमॅटिक होणारच आहे.
हं. हं.
सो त्याच्यासाठी पण ती करणं गरजेची. तर ह्यासाठी आपण सिद्ध तेल म्हणजे आपण काय म्हणतो तर ब्राह्मी आहे, माका आहे, ह्याचं चूर्ण घ्यायचं आणि ते तेलामध्ये उकळायचं.
हं.
म्हणजे आपण म्हणतो ना की ते तेलात घालून त्याची उकळी आली की ते थंड झालं की मग ते तेल वापरायचं केसांना.
हं.
म्हणजे मुळापर्यंत जाऊन वाढलेले वात, पित्त, कफ हे सगळं कमी करायला ही चूर्ण तिथे मदत करत असतात. आणि त्याच्यामध्ये विटॅमिन्स असतात, त्याचबरोबर अनेक अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात की टॉक्झिन्स बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा आहे, कारण तो रोमकूप म्हणजे टॉक्झिन सुद्धा त्याच्यातनं बाहेर पडणार आहे, तर तो क्लिअर मार्ग असला पाहिजे.
हं. हं.
जसं स्किनमधनं पण टॉक्झिन्स बाहेर पडतात तसं तिथूनही हे जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेरच पडणार आहेत. सो त्यामुळे तिथे सिबॅशियस ग्लँड्स असतात, त्याच्याच नंतर स्वेट ग्लँड्स असतात, त्यासुद्धा तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि आजकाल पोल्युशन इतकं असतं ना गं की त्यामुळेच तिथे लेअर तयार होतात पोल्युशनचे.
हं.
आणि हे जे रोमकूप आहेत ना ती म्हणजे अवरोधित असतात, म्हणजे त्यामुळे तिथे ऑक्सिजन पण तिथे डायरेक्ट मिळणार आहे.
हं. बरोबर. हं, हं.
सो तो मिळत नाहीये तर तोही प्रॉब्लेम व्हायला लागतो.
पण मग काही जणांच्या स्कॅल्पमध्ये ना खूप ऑलरेडी ऑइल प्रोड्यूस होतं. हां, म्हणजे जे नॉर्मल लोकांचं कसं आहे की कोरडं होतं आणि मग त्याच्यानंतर गरजेचं वाटतं आपल्या केसांसाठी.
हो, हो. हो, हो, हो,
पण बऱ्याचदा असं होतं की ते ऑइल प्रोडक्शन इतकं आहे, ऑइली तर हेअर असतातच, पण स्कॅल्प पण कायम अशी ऑइली असते की 2 दिवसांनी त्यांना केस धुवावे लागतात.
हो. ऑइली असतो. हो.
त्यांनी सुद्धा ऑइल लावायचं?
सी, त्यांना ऑलरेडी नॅचरली म्हणजे ऑइल सिक्रेशन्स त्यांना आहेत.
हां.
पण त्यांनी थोड्या प्रमाणात लावायचं आहे.
बरं.
Because ते फक्त स्काल्पशी राहिलं. पण आपल्याला पूर्ण केसांना पण तेल लावणं गरजेचंच आहे. सो आपल्याला सॉफ्ट राहण्यासाठी, केस सॉफ्ट राहण्यासाठी, त्यातला ड्रायनेस कमी करण्यासाठी सुद्धा ऑइल आपल्याला मदत करतं.
आणि तू म्हणालीस असं की ते ब्लड सर्क्युलेशन होतं ना त्यांनी सुद्धा?
हो, हो, हो. सो तेल लावताना मसाज जो करतोय, सो म्हणून नॉर्मली काय आहे की सकाळी उठल्यावर तेल लावलं नसेल तरी हाताने जरी साधा मसाज जरी केला ना, तरी तिथे आपल्याला चांगला ब्लड फ्लो व्हायला मदत होत असते.
हं.
म्हणून कोम्बिंग करताना किंवा तो आपण चांगला जाड दातांचा जो कंगवा असतो तो वापरणंही तितकाच महत्त्वाचा आहे, की तिथे ब्लड सर्क्युलेशन होण्यासाठी त्याने मदत होत असते.
हं. बरं.
तर हे फॉलो केलं की पेशंटमध्ये हेअरफॉलचं प्रमाण ऑटोमॅटिक हळूहळू कमी व्हायला लागतं.
आणि म्हणूनच की तेल लावायचं म्हणजे नुसतं तेल लावायचं नाही, तर त्याबरोबरीनं मसाज करणं गरजेचं आहे.
हो, हो. आणि औषधयुक्त तेल लावणं गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतोय ना की ते सिद्ध पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हं.
नुसतंच तेल लावणं म्हणजे आपण नुसतं कोकोनट ऑइल लावतोय, तर त्यापेक्षा पण त्याच्यामध्ये औषधी असणं पण महत्त्वाचं आहे. तर ती ट्रीटमेंट म्हणून आपण त्याच्याकडे बघतो.
सो सेकंड रेमेडीवाली आपली औषधी काय होती?
ते त्याच्यामध्ये माका, ब्राह्मी हे कोकोनट ऑइलमध्ये इन्फ्यूज करायचे आहेत. म्हणजे आपण त्याला घालून उकळायचं आहे, ते थंड झाल्यावर मग ते तेल वापरायचं.
हं. हं.
सो त्यानेही हेअरफॉल कमी व्हायला मदत होणार आहे.
अगदी बरोबर. आता हे सगळं वरवरच्या गोष्टी आपण बोललो, पण आहारातले बदल सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत.
हो, हो.
आहारामध्ये कुठले असे बदल करावे ज्यामुळे आता केस वाढतील किंवा गळायचं थांबतील आणि मग नंतर ठीक होतील?
ओके.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खरं तर हव्या असतात आयडियली, पण त्यासाठी आहार कसा असायला हवा?
ओके. हवा आहे. हो, हो. सो आहार बघायला गेलो ना, तर कॅल्शियम युक्त आहार असणं खूप गरजेचं आहे. कारण काय, अस्थिधातू स्ट्रॉंग असेल तर केस चांगले असणार आहे.
हं. बरोबर.
सो अस्थिधातू चांगला असण्यासाठी आपण दूध, एक ग्लासभर दूध रेग्युलर असणं गरजेचं आहे.
हं.
त्याबरोबर राजगिरा आहे. राजगिऱ्याची चिक्की किंवा राजगिऱ्यांच्या लाह्या आणून परतून दुधातून त्या घेऊ शकतो.
हं.
त्याचबरोबर शिंगाड्याचे लाडू किंवा शिंगाड्याची पेज ही सुद्धा आपण घेऊ शकतो. नाचणीचं सत्व अगदी लहान मुलांना आपण देतो की त्यांची बोन्स स्ट्रॉंग होण्यासाठी आपण देतो. आपण विसरून जातो नंतर मात्र, पण ते आपणही त्याचं सेवन करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हं.
त्याचबरोबर तीळ, हे तीळ पण कॅल्शियमचा मोठा सोर्स आहे की त्याच्यातनं चांगल्या प्रमाणात आपल्याला कॅल्शियम मिळत असतं.
हं.
सो काळे तीळ, पांढरे तीळ ह्याचं सुद्धा आपल्या आहारात सेवन असणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर चिया सीड्ससुद्धा, कारण का त्याच्यामध्ये फायबरसुद्धा आहे आणि कॅल्शियमसुद्धा आहे.
हं. हां.
सो चिया सीड्ससुद्धा आहारात असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खारीक, रोज एक खारीक खायची, म्हणजे अस्थिधातू नक्की चांगला. म्हणजे ज्यांना जॉईंट पेन्सही आहेत, हेअरफॉलही आहे, त्यांनी रोज खारीक मात्र एक जरूर खायची.
बरं. पण ती खारीक इतकी ती टणक असते, की आपण असं रेग्युलरली खाऊ शकत नाही.
टणक असते. येस. नाही खाऊ शकत. तर त्याची पावडर सुद्धा मिळते, खारीक पावडर पण मिळते.
बरं.
तर ती सकाळी उठल्यावर दुधात घालून घेतली तरीही चालेल. सो त्याने पण फरक पडतो.
हं.
Because एक खारकीचं जे प्रमाण आहे ना, ते तुमचं बोन स्ट्रॉंग राहण्यासाठी इनफ आहे. आणि त्याचबरोबर खाण्याचा जो चुना आहे तो सुद्धा उपयुक्त आहे. तर जेवण झाल्यावर विडा जो मिळतो, आपलं खाण्याचं जे पान असतं, त्याला तो छोटा एकदम छोटासा एवढूसाच चुना घ्यायचा, तो त्या पानाला लावून त्याच्यात थोडा हवं तर गुलकंदही घालून मग ते पान आपण खाऊ शकतो, की त्यानेही कॅल्शियम आपल्या शरीरात चांगलं राहण्यासाठी मदत होत असते.
हं. हां. हां. हं.
सो हे आहारात कॅल्शियम पाहिजे, त्याचबरोबर प्रोटीनसुद्धा पाहिजे, कारण का शेवटी केस हे प्रोटीनपासून बनलेले आहेत, त्यामुळे प्रोटीनचं प्रमाण पण योग्य आहारात असणं गरजेचं आहे.
हं. हं.
तर ज्याला जे प्रोटीन पचतं त्यांनी ते खावं. म्हणजे पनीर वगैरे आहे, पण आयुर्वेदानुसार पनीर हे वर्ज्य करायला सांगितलेलं आहे की पनीर हे नाही खावं, कारण का त्याच्यात जेवढं प्रोटीन आहे तेवढंच सॅच्युरेटेड फॅट्स पण आहे.
हं. बरं.
सो त्यामुळे काय होतं की ते विषासमान मानलं जात आहे आयुर्वेदाप्रमाणे.
हं.
सो ते नाही खायचं आहे. त्याच्याऐवजी दूध आहे किंवा ताक आहे ह्याचं आपण सेवन करू शकतो, किंवा त्याचबरोबर नॉन व्हेजिटेरियन्स असतील तर एग्ज आहेत, व्हाईट एग्ज आहेत, ती घेऊ शकतो, की हे आहारात असणं कुठेतरी गरजेचं आहे.
हं. हं. पण व्हेजवाल्यांनी कुठलं प्रोटीन मग घ्यायला हवं?
डाळीतलंच मुगाची डाळ जी आहे ते, किंवा कडधान्य आहेत त्याच्यामधनं मिळतं.
हं.
तर ह्यामधनंच ते मेन जे व्हेजमधलं प्रोटीन आहे ते त्यांना मिळत असतं.
बरोबर.
पण कसं आहे, ज्याला जे पचतं त्यांनी ते घ्यावं, ते महत्त्वाचं आहे.
हं.
कारण काय प्रत्येकाची पचनशक्ती वेगवेगळी असते, प्रत्येकाचं काम वेगवेगळं असतं.
हं. हं.
ज्याचं काम कष्टाचं काम आहे त्याला प्रोटीनची मात्रा पण जास्त लागणार आहे. सो त्यालाही ज्याचं जसं काम आहे त्याप्रमाणे त्यांनी ते घेणं उपयुक्त असतं. पण जर आहारात हे बदल केले तर नक्की जाणवतं की हेअर ग्रोथ किंवा व्हॉल्यूम वाढलेला तरी एका महिन्याभरात नक्की दिसतो. म्हणजे एवढं माझे पेशंट येऊन मला स्वतः सांगतात की एका महिन्यात आम्ही हे हे फॉलो केलेलं आहे आणि त्यानंतर आम्हाला हेअर व्हॉल्यूम तरी म्हणजे कसं असतं ना, हेअर फॉलसाठी दोन कारणं महत्त्वाची आहेत.
बरोबर.
एक तर हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे, त्याचबरोबर जर हेअर थिनिंग होत असेल तर त्यांनीही हेअरफॉल होणार आहे. सो हेअर थिनिंग का आपले केस पातळ होत आहे, तर त्याला पोषणच नीट नाहीये, तर ते हळूहळू बारीकच होत जाणार आहे.
हं. हं. बरोबर.
सो ते कुठेतरी आणि ते जरी झालं तरी ते नॉर्मलाइज होऊन जातं.
करेक्ट. पण मग ही आहारासाठीची एक स्पेसिफिक रेमेडी तू काही सांगू शकशील?
आहाराची म्हणजे जसं सांगितलं ना की दुधामध्ये खारीक पावडर घालून ही खूप महत्त्वाची आहे. सो ती जरी सकाळी घेतलं किंवा मग एक साधा सोपा उपाय म्हणजे केरळच्या लोकांमध्ये आपण बघतो की त्यांचे हेअर खूप स्ट्रॉंग, लॉंग असतात.
हं. हं.
तर त्यांच्या आहारामध्ये खोबऱ्याचं तेल हे असतंच असतं आणि त्यामुळे त्यांचे स्ट्रॉंग होतं.
हं, हं.
म्हणजे फक्त बाहेरून खोबऱ्याचं तेल न लावता ते जेवणामध्ये सुद्धा असणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
ओह!
तर ते मुळापासून त्यांना मिळणार आहे. सो तेही आपण आहारामध्ये एखादी भाजी कोकोनट ऑइलची फोडणी देऊन केली तरीही चालेल, त्यालाही काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. करेक्ट. सो दूध आणि खारीक किंवा चिया सीड्स असं मिक्स करून पण आपण खाऊ शकतो.
येस. रेसिपी करू शकतो.
ती रेसिपी करू शकतो.
येस.
सो ही आहारामध्ये काय बदल घडवून आणायचे हे आपल्याला कळलेले आहेत. पण आता केस धुताना, धुण्याआधी आणि नंतर कशी काळजी घ्यायची, काय करायचं याबद्दल एक्सप्लेन कर आणि यामध्ये आपली रेमेडी नंबर 4 येईल.
ओके. नक्की. 4 येईल. नक्की. सो कसं असतं ना, की हेअर वॉश करताना एक तर शॅम्पू कुठला आपण वापरतोय ते पण महत्त्वाचं आहे. हां, जर शॅम्पूचे ना पाठचे कंटेंट्स ना वाचून बघायला पाहिजेत, किती केमिकल्स आहेत त्याच्यामध्ये.
हं. बरोबर.
आणि ती केमिकल्स जसं मी म्हटलं, की आपण जर तेल लावलं की ते आत जातंय, तसा शॅम्पूही केसांना लावल्यावर तो कुठेतरी प्रमाणात त्या आपल्या रक्तप्रवाहात जाणार आहे.
हं.
सो आपल्याला काय बघायचं आहे, आपण किती कंटेंट कमी वापरू, त्यात किती केमिकल्स कमी आहेत, त्याच्यात सल्फेट आहे का, ते नाही वापरायचंय, जर असेल तर ते पूर्णतः बंद करणं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
सो हे कंटेंट्स पहिले पाठचे रीड करतायचे, म्हणजे जे अगदी लहान लहान लिहिलेलं आहे ना तेही वाचण्याची सवय लावली गेली पाहिजे.
हं.
म्हणजे आपल्याला नक्की कळतं की ह्याच्यात किती केमिकल्स आहे.
हं.
सो शॅम्पू हा कमीत कमी वापरायचा आहे आपल्याला. तो पण शॅम्पू वापरताना तो पाण्यात मिक्स करून लावायचा आहे, ना की डायरेक्ट लावायचा.
हां, हां.
काही जण काय करतात की डायरेक्ट घेतात आणि तसाच तो लावतात, त्यामुळे पण केस खूप ड्राय होऊन जातात, कारण का त्याच्यामध्ये हार्डनर असतो शॅम्पूमध्ये आणि त्यामुळे तुमचे केस हे ड्राय होणारच आहे, त्याला दुसरा काही पर्याय नसतो.
हं. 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 बरोबर.
सो त्याच्यासाठी त्याच्यानंतर कंडिशनर हा दिला जातो की ह्याच्यात हे आहे, मग हा लावावाच लागणार आहे.
हं. हं, हं.
सो म्हणून त्याच्यानंतर कंडिशनर करावा लागतो. पण पूर्वीच्या काळी जसं शिकेकाई आहे, रिठा आहे, हे रात्री पाण्यात भिजत घालायचं, सकाळपर्यंत त्याचं मिक्सचर जे होतं की त्याने केस धुण्यासाठी पण आपण त्याचा उपयोग करू शकतो.
हं. हं, हं.
किंवा दही आहे, लिंबू आहे, ह्याचं मिक्सचर करून जर डॅन्ड्रफचा त्रास होत असेल तर त्यावेळेस ह्या मिक्सचरने पण आपण केस धुण्यासाठी त्याचा आपण उपयोग करू शकतो.
हं. आता लिंबू म्हटलं, की खूप जणांचं असं असतं, की लिंबू लावायचं नाही, त्यांनी केस पांढरे होतात वगैरे.
नाही, नाही, असं काही नसतं, कारण का ते क्लिन्झर आहे. शेवटी तो आपण एखादं भांडं छान घासायचं असेल त्याला आपण कसं लिंबू वापरतो, तर ते क्लिन्झर आहे, त्यामुळेच तो केसांना धुण्यासाठी पण त्याचा उपयोग होत असतो.
हां. ॲसिडिक आहे थोडंसं त्यामुळे. बरं. हां.
सो त्यांनी काही असं काही केस पांढरे होणं किंवा असं नाही होणार आहे.
हां.
ॲसिड मग आपल्या शॅम्पूजमध्ये तर किती ॲसिड आहे, म्हणजे शॅम्पू वापरूनच केस पांढरे होतील असं बघायला गेलं तर.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. मी बऱ्याचदा हे म्हणते, की काही जण म्हणतात, की लिंबू चेहऱ्याला लावायचं की नाही लावायचं? डायरेक्ट लिंबू आपण लावतच नाही चेहऱ्याला.
हो, हो.
आपण कुठल्यातरी घटकामध्ये मिक्स करून ते लावतो आणि ते लावत असताना बाहेरचे कित्येक केमिकल आपण चेहऱ्यावर असं डोळे झाकून लावतो, तेव्हा नाही काळजी वाटत आणि हे कशात तरी मिक्स करून.
मिक्स करून लावतो. हो. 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 तेव्हा नाही बरं. नैसर्गिक आहे त्याला आपण म्हणतोय. पण त्याने एवढा त्रास नाही.
बरोबर.
ते हार्मफुल नाहीयेत केमिकल्स त्याच्यामध्ये अशी जी काही आहे.
हं.
त्यामुळे ते लावायला काही प्रॉब्लेम नसतो. सो अंघोळ करताना नॉर्मली आयुर्वेदानुसार जेव्हा आपण केस धुतो तेव्हा एकदम कडक पाणी वापरायचं, गरम पाणी वापरायचं नाही.
बरोबर. हं.
तेव्हा ते थोडंफार थंड नॉर्मल टेम्परेचरचं असावं किंवा कोमटसरच असलं पाहिजे.
बरोबर.
नाहीतर काय होतं की जी फॉलिकल्स आहेत ती डायलेट होतात आणि हेअर फॉलिकल्स त्यामुळे गळायला लागतात, केस गळायला लागतात.
बरोबर. हां, हां.
त्यामुळे ते नॉर्मल टेम्परेचरचंच असणं गरजेचं आहे. शॅम्पू लावताना तो आपण जसं पाठच्या साईडने पुढे लावणं गरजेचं आहे, तो तसाच लावला गेला पाहिजे आणि केस नंतर पूर्ण नीट कोरडे झाले पाहिजे.
हं. हं. केस कसे धुवायचे हे मला तुझ्या आईनी म्हणजे डॉक्टर मेधा मेहेंदळे यांनी अगदी माझ्या करिअरच्या सुरुवातीला सांगितलं होतं.
ओह!
कारण माझे खूप ड्राय होत होते केस आणि त्यावेळेला म्हणाले, "तू केस कसे धुतेस?"
अच्छा. अच्छा.
म्हटलं, "मी इथून सुरुवात करते आणि असं, असं, असं." नाही, मागून ते धु आणि खरं सांगू त्यांनी फरक पडला खूप.
धुवायला. फरक पडला ना. Yes.
<chuckles>
So ते करणंही गरजेचं आहे आणि केस धुतले की ते व्यवस्थित कोरडे झाले पाहिजेत.
हं.
तोपर्यंत त्याला बांधायचं नसतं, कोंब करायचा जास्त नाही.
बरोबर. हं.
ते एकदम सुकले की मग कोम्बिंग करायचं किंवा मगच टाईम करायचं असतं.
हं.
ते पण काही जण खूप एकदम घट्ट बांधतात आणि त्याने पण हेअरलाईन पाठी जायला लागते.
हं. बरोबर. हां.
सो तेही अवॉइड करणं गरजेचं आहे, ते नाही करायचं. ही जी सगळी केअर आहे ही करणं गरजेची आहे.
हं.
आणि लेपचिकित्सा किंवा आपण जसं म्हणतो की आहार चांगला असेल आणि त्याच्यानंतर येतं की वेळेवर स्ट्रेस फ्री राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
ती महत्त्वाची काळजी आहे, कारण का जेवढा हा स्ट्रेस वाढणार आहे तेवढा ॲड्रिनॅलिन आणि कॉर्टिसॉल ही जी स्ट्रेस हॉर्मोन्स आहेत ती वाढायला लागतात.
हं.
आणि आपल्या शरीरातले जे मेन ऑर्गन्स आहेत की जे महत्त्वाचे आहेत, जसं हार्ट आहे, लंग आहे किंवा लिव्हर आहे, तिथे सगळा ब्लड फ्लो जातो.
हं.
अलाराम वाजतो, बेल वाजल्यावर कशी एक आग लागली असेल कुठे तर अलाराम वाजल्यावर सगळी लोकं तिथेच पळतात पहिले, तसं सगळं रक्त पण तिथे जातं आणि त्यामुळे एक्स्ट्रीमिटीजना रक्त जात नाही आणि मग जो हेअरफॉल व्हायला लागतो तो जास्त प्रमाणात व्हायला लागतो.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे स्ट्रेस घ्यायचाच नाही. सो स्ट्रेस कमी घेण्यासाठी मेडिटेशन करणं गरजेचं आहे, ओंकार करणं गरजेचं आहे आणि एखादा आवडतं गाणं आवडत असेल तर ते म्हणणं किंवा ते ऐकणं, ह्यानेही मनावर संस्कार होतात आणि मन आनंदी राहिलं की स्ट्रेस आपोआप ते घेतच नाही.
हं.
सो तेही करणं महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. खूप छान. पण आता जी चौथी रेमेडी आहे, जसं तू ते लेप चिकित्सा सांगितलं, तसा लेप लावणं किंवा मास्क लावणं केसांना त्याच्या अगोदर, तर ती रेमेडी तू मला सांगणार आहेस.
हो. हो. हो, हो, हो. येस, नक्की. आणि ती तू करून दाखवायची आहेस, त्यामुळे ती तूच नक्की कर.
<laughs> सो आता ही रेमेडी डॉक्टर इथे सांगणार नाहीयेत, त्या मला सांगणार आहेत आणि मी ती रेमेडी तुम्हाला पुढच्या माझ्या एपिसोडमध्ये करून दाखवणार आहे.
नक्की.
सो कुठला असा लेप आहे जो अंघोळीच्या आधी, केस धुण्याआधी आपण लावू शकतो, काही इन्ग्रीडियंट्स त्यातले का महत्त्वाचे आहेत आणि का लावले पाहिजेत याबद्दल सगळी माहिती मला मिळालेली आहे. ती मी तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवेन.
नक्की.
खूप छान सांगितलंस. या 4 रेमेडी महत्त्वाच्या होत्या. या 4 गोष्टी केल्या तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी हेअरफॉल थांबेल आणि काही वेळेला
हो. हेअरफॉल कमी होईल. येस. पण ह्याच्यामध्ये मला हे पण म्हणायचं आहे की डॅन्ड्रफचाही अनेक जणांना प्रॉब्लेम असतो, की काही जणांना डॅन्ड्रफमुळे पण हेअरफॉल होत असतो, की पहिले डॅन्ड्रफ जाणं, काहींना स्काल्प सोरायसिस सुद्धा झालेला असतो.
बरोबर.
तर तो आजार आहे.
हो.
सो त्याला वेळेवर लक्ष, काही जण त्याला डॅन्ड्रफ म्हणून दुर्लक्षित करत राहतात आणि हळूहळू कळायला लागतं की अरे हा तर स्काल्प सोरायसिस आहे.
हां. बरोबर.
सो त्याच्यावरही वेळेवर ट्रीटमेंट, कारण काय तन्वीची त्याच्यावर चांगली एक ट्रीटमेंट अवेलेबल आहे की त्याने स्काल्प सोरायसिसवर पण खूप सुंदर रिझल्ट मिळतो. तो कमी होणं गरजेचं आहे.
आणि ॲलोपेशिया?
हां, ॲलोपेशिया म्हणजे ना आयुर्वेदानुसार ह्याला इंद्रलुप्त असं म्हणतात आणि तेव्हा काय होतं की स्काल्पवर ना कफाचा लेअर तयार झालेला असतो, त्यामुळे तिथे रूट्समधनं केस तिथे येतच नाही आणि पॅच तयार व्हायला लागतो हळूहळू. सो तिथे एकतर रक्तमोक्षण करणं गरजेचं आहे, तिथे अशुद्ध रक्त आहे ते जाणं गरजेचं आहे, त्यामुळे तिथे जळू लावली जाते, म्हणजे लीच थेरपी केली जाते किंवा मग बिब्ब्याचं तेल लावणं किंवा हे त्यानेही तिथे, किंवा मग तन्वीची जी ट्रीटमेंट आहे ती घेणंही महत्त्वाची आहे.
ओके.
कारण काय आपले अनेक पेशंट्स आहेत की ज्यांना ॲलोपेशियासाठी खूप सुंदर रिझल्ट्स आहेत, कारण का त्यांना वरचेवर ते पॅचेस पडत राहतात, पण ते मुळापासून जाण्यासाठी तन्वीच्या ट्रीटमेंटने खूप छान फरक पडतो.
इथे आपलं हे सगळा हा जो लवाजमा आहे तो सांभाळणारी जी कोमल आहे, कोमल मॅनेजर आहे चारची कॉफी स्मिताबरोबर या पॉडकास्टची ती मॅनेजर आहे आणि तिचं असं म्हणणं होतं की आज डॉक्टर येणार आहेत आणि तू ॲलोपेशियाबद्दल त्यांना विचार कर.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो. ओके. नक्की, नक्की.
<laughs> तिला उत्तर मिळालेलं आहे आणि आता ती ट्रीटमेंटसाठी येईल.
हो. येस, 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 नक्की.
पण अशा वेळेला स्किन इरिटंट असे काही घटक आहेत ते लावल्याने सुद्धा फरक पडतो का?
हो, बिब्बा हे उष्ण आहे ना, कारण बिब्ब्याचं तेल हे उष्ण असतं किंवा त्याने पण तिथे फरक पडतो.
हां. बरोबर.
तिथला कफ गेला, साधं आहे की तिथे जो लेअर आहे तो येस, डायरेक्ट तिथे उष्ण पदार्थ लावले जातात.
म्हणून लसूण आणि आलं ते डायरेक्ट इथे तुम्ही.
सो त्यांनी ॲलोपेशियासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट केल्यावर तिथे चांगले केस येतात आणि ते टिकतातही, म्हणजे परत परत तो त्रास होत नाही. कारण काय असं असतं की सोरायसिस आहे किंवा स्किन डिसऑर्डर्स आहेत, ह्या क्लेद म्हणजे कफामुळे होणारे आजार आहेत.
बरोबर.
सो तो झाला की त्यामुळे मग तिथे काही त्रास होत नाही.
Okay. Thank you so much. खूप छान माहिती दिली.
नक्की, thank you.
पण जाता जाता आपली एक गोल्डन टिप ती महत्वाची आहे, ती सांग.
नक्कीच. Yes, yes, yes. So शिरोभ्यंग करणं हे महत्त्वाचं आहे. शिरोभ्यंग म्हणजेच केसांना तेल लावणं. आयुर्वेदानुसार ही दिनचर्येचा पार्ट आहे, त्यामुळे ते आठवड्यातनं दोनदा तरी करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते आयुर्वेदिक सिद्ध तेलच असणं गरजेचं आहे, ना की आपण साधं तेल लावतोय, त्याऐवजी ते कुठलं तरी चांगलं तेल वापरणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि ते तेल कसं बनवायचं हे तू आत्ता सांगितलेलं आहे.
रेमेडीजमध्ये सांगितलेलं आहे.
Thank you so much. खूप छान माहिती दिली आणि आता भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.
नक्कीच. Yes, thank you. नक्की.